You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव नगर परिषदमध्ये वारंवार अर्ज देऊनही नगर परिषद लक्ष द्यायला तयार नाही. वार्ड नंबर 16मध्ये स्वतः पैसे खर्च करून अरबाज आणि अल्ताफ आणि खान बाबा मित्रमंडळ यांनी लोकांच्या समस्या नगरपालिकांनी तातडीने लक्ष द्यावे आणि पुढचे जे कामकाज राहिले आहे तातडीने पूर्ण करावे.
16 नवीन व नवीन वार्ड नंबर 12 आयुर्वेदिक कॉलेज रोड या रस्त्यावरील रस्त्याची खूप दुरावस्था झाली असून नागरिकांनी याचा ताण सहन करावा लागत आहे. वारंवार तक्रार करून या रस्त्याचं काम चालू करण्यासाठी अजूनही कोणी काही हरकत घेतलेली नाही. तरी आम्ही स्वखर्चातून या रस्त्यावरील खड्डे बुजवत आहोत. तरी याची दखल घेऊन त्वरित या रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे अशी आमची सर्व नागरिकांची आणि आमची मागणी आहे. तरी प्रशासनाला आणि पालिकेला विनंती आहे का पावसाळा चालू आहे, पावसाळ्यात विद्यार्थ्यांचे, ज्येष्ठ नागरिकांचे आणि सर्व लहान मुलांचे येता जाता हाल होतात. कोणी खड्ड्यात पडतंय, कोणाला त्रास होतोय. वारंवार सांगूनही याची दखल घेतली जात नाही. तर आमची अशी अपेक्षा आहे तर भाऊ या रस्त्याचं त्वरित काम चालू करण्यात यावं. नगर परिषदने त्वरित या रस्त्यावरील सर्व खड्डे बुजवण्यास आम्हाला सहकार्य करावे. आणि आम्ही तो स्वखर्चाने आम्ही काम करत, त्यांनी करो या ना करो, आम्ही अथवा त्यांनी नाही जरी केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने काम चालू ठेवणार आहे. तरी त्यांच्या सहकार्याची आम्ही अपेक्षा करतो. आणि या वार्डात किमान 10 ते 12 दिवस होऊनही घंटागाडी येत नाही अशी नागरिकांची तक्रार आहे. याची मुख्याधिकाऱ्यांनी दखल घेऊन या वार्डात त्वरित घंटागाडी सुरू करण्याचे आदेश द्यावे आणि प्रत्येक घरासमोर कमीत कमी किमान 2, 4 ते 5 मिनटं घंटागाडी थांबावे आणि त्यांना असं सांगावे. आणि प्रत्येक खांबावरील पथदिवे बंद आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, किडे काटे किंवा विंचू साप वगैरे निघण्याची खूप शक्यता असते. लहान लहान मुलं कधी खेळतात करतात, त्या कारणास्तव प्रत्येक खांबावरील वार्डातील प्रत्येक खांबावर लाईट व पथदिवे लावण्यात यावे, त्याची त्वरित दखल घेण्यात यावी अशी आमची मागणी आहे पूर्ण वार्डच्या नागरिकांकडून आणि माझी.
गेल्या अनेक वर्षापासून वार्ड क्रमांक 16मधील विखे कॉलेज रोड हा अत्यंत दुरावस्थेत असून या रोड संदर्भात अनेक वेळेस प्रशासनाला तक्रारी केल्या, परंतु कुठल्याही प्रकारचे रस्त्याचे कामं झालेली नाही. त्याचप्रमाणे सदर रस्त्यावर ढाकणे वस्ती, विखे रोड आणि कॉलेजचे परिसरातील मुलं सतत ये जात करतात. यामध्ये अनेक वेळेस खड्ड्यात कितीक लोक पडून त्यांचा जीवात हानी झालेली आहे. याची नुकसान भरपाई नगर परिषदनी दिलेली नाही किंवा कुणी त्यांच्याकडं पाहिलंसुद्धा नाही. स्वयं खर्चातून अनेक नागरिकांनी स्वतःच्या गाड्या व हॉस्पिटलचा खर्च केलेला आहे. तरी नगर परिषदनी याची दखल घेऊन हे रस्त्याचे काम तात्काळ चालू करावे अशी सर्व समाजाकडून मागणी करण्यात येत.
कॉलनीकडे जर यायचं म्हटलं आणि बाहेर पडायचं म्हटलं तरी अंगावर काटा येतो, कारण की खड्ड्यात रस्ते आहेत का रस्ता खड्ड्यात आहे हेच या ठिकाणी जाणाऱ्या पब्लिकला समजून येत नाही. साधारणतः विखे फाउंडेशनकडे जाणारा हा रस्ता त्या ठिकाणी त्यांचं संकुल असल्यामुळं विविध प्रकारचे कॉलेज, महाविद्यालय, शाळा असल्याकारणामुळं या ठिकाणी बहुतांशी रहदारी आहे. जर आपण दिवसभरामध्ये जर विचार केला तर फोर व्हीलर साधारणतः 500 ते 600 या रस्त्याने जात असतात. त्याचप्रमाणे मोटरसायकल, पादचारी या ठिकाणाहून जात असतात. परंतु आपण जर वडरा गल्लीचा जर कोपरा जर बघितला, त्या ठिकाणी शौचालय आहे. त्या ठिकाणी आत्ताच आमच्या भगिनी मॅडम यांनी जे सांगितलं की डुकरांचा त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे. त्यामुळं पादचारी किंवा मोटरसायकलवर जाणारा व्यक्ती त्या ठिकाणी बऱ्याच वेळा त्याचा अपघात झाला आहे, तो दुर्घटनाग्रस्त देखील झालेला आहे. त्याचप्रमाणे फोर व्हीलरच्या देखील त्या ठिकाणी बहुतांश दुर्घटना घडून आलेल्या आहे. म्हणून या ठिकाणी अरबाज शेख यांनी सेवाभावी विचार आपल्या मनामध्ये ठेवून त्यांनी या ठिकाणी जो मुरुम या ठिकाणी टाकला त्याबद्दल आमच्या श्रीराम कॉलनीच्या वतीनं आम्ही सर्वजण त्यांचं ऋणी आहोत, त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
मी डॉक्टर मेधा कांबळे, श्रीराम कॉलनीमध्ये राहते. आमच्या या रस्त्याची जी अवस्था झालेली आहे ती म्हणजे अशी झाली की आई जेवू घालीना आणि बाप भीक मागून देईना अशी परिस्थिती झालेली आहे. रस्त्याने चालायचं म्हटलं तर पायी चालायची तीच अडचण आणि टू व्हीलरवर चालायची सुद्धा तीच अडचण. पाहुणे आले तर फोर व्हीलर घेऊन आले तरी तीच अडचण. म्हणजे एक तर सुरुवातीला शौचालय, त्या शौचालयानंतर जे खड्डे झालेले आहेत ते रस्ते आहेत की ते खड्डे आहेत हेच कळत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. त्या DP समोर एक असे म्हणजे ते काय झालेलं आहे की वॉल फुटल्यामुळं काय वॉल लिकेजमुळं सगळीकडे सतत पाणी असतं आणि डुक्कर आणि ते पाणी त्यातनंच येतं आहे आम्हाला. त्यामुळं आम्हाला इतकं दहशतीचे वातावरण आहे की प्यायचं कसं हे पाणी, असं सगळं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आदरणीय शालिनीताई विखे आमच्याकडे आल्या होत्या. त्यावेळेस आम्ही सर्व महिलांनी हाच प्रश्न त्यांना विचारला की हा रस्ता कधी होणार आहे, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की हा रस्ता मंजूर झालेला आहे, आचारसंहितेमुळे त्याची काम अजून सुरू झालेलं नाही, तर ते काम सुरू होईल, कारण आता आचारसंहिता संपलेली आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे रस्त्याचं काम चालू होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळं आता वाट बघण्याशिवाय आमच्याकडे दुसरा काही पर्याय नाही. आणि आमची आता काय म्हणतात त्याला की हे संपत चाललेली आहे, आमची सहनशीलता संपत चाललेली आहे. आणि विखेंच्या कॉलेजकडे जाणारा रस्ता आहे, त्यामुळं आम्हाला खूप असं अपेक्षित होतं की त्यांच्याकडून काहीतरी काम होईल आणि त्यांनी आता वहिनींनी आश्वासन दिले, त्यामुळे बघूया आता काय होतंय.
प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.